नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहे, तर अक्कलकोटला चाललो आम्ही. तर हा गावकर भाई आहे, अं, आपला राज आहे, तर हा दीपेश दीपेश आहे, आमचे काका आहे, काकी आहे, हा माझा मोठा भाऊ आहे.
आता कोण तुळजा भवानी.
अं, तो दीप तुम्हाला माहिती असेल, हा पण माझा मोठाच भाऊ आहे. आम्ही म- मला- मी मी याला भाऊ म्हणतो हा. तर चला मित्रांनो, आपण डायरेक्ट स्टेशनला, ठाणा स्टेशनला भेटू.
आम्ही चाललोय तुळजा भवानी.
मित्रांनो बघा, आता एक सीन झाला आमच्यासोबत. तर सीन काय झाला दीपेश, बोल ना, सीन काय झाला?
मित्रांनो, एक गंमत झाले. तिकीट काढलं होतं आम्ही पंधरा दिवसापूर्वी. काढले तिकीट स्लीपरचे, पण स्वामींच्या मनात काय होतं माहीत नाही, पण कन्फर्म झाली ए सीमध्ये. ही मोठी गंमत आहे. आम्हाला वाटलं नव्हतं की तिकीट कन्फर्म होईल. जनरलच्या ह्याच्यामध्ये पण आम्ही जाणार होतो. सी एस टीला बसून अं, आम्ही बा- टांगा पकडणार होतो, पण स्वामींची कृपा, सगळ्या तिकीट कन्फर्म झालेले आहेत.
तर आता आपला सबस्क्राईबर पण भेटलाय भाऊ आपला. हा बघा, हा सबस्क्राईबर हा माझा. तर मित्र, नाव काय भाऊ तुझा?
अक्षय अक्षय राऊत.
अक्ष- अक्षय राऊत नाव आहे भाऊचं आपल्या. तर याचा मित्र आहे ऋषीभाईचा आपल्या. तर काका काकी आपली बघा, ब्लॉग बघितलं असेल तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये. हे बघा,
ड्रायव्हर सबर सबर.
आमच्या ट्रेन येणार आहे आता. तुम्ही बघा, चादर घेतल्या माझ्यासाठी सेफ्टीसाठी.
दादा थंडी थंडी, मी गेला मी गेला मी गेला थंडी.
ए लवड्या का बस, सेफ्टीसाठी. तर आता आपला गावकर भाऊ आहे, गावकर भाऊ पण येणार आहे, पण तिकीट तिकीट काढलीच नाही त्याने.
काढली तिकीट काढलेली आहे,
पण तिकीट काढली आहे, पण जी स्लीपर तिकीट नाही.
लोकल काढली,
तर हे- हे- याचे अचानक ठरलं, अचानक भयानक ठरलो.
जनरल तिकीट काढली आहे.
आईने जनरल तिकीट काढलेली आहे बघा भाई.
माझी हा तिथं आता आता टीसीला तिथं दाखवू
जनरल तिकीट काढली आहे. मी मी तुम्हाला माझी तिकीट दाखवतो, थांबा. आमची तिकीट आहे बघा, हे दाखव, तिकीट दाखव ना भाई आमची.
हे बघा, ही माझी तिकीट बघा,
हे बघा, भाई आपला कॉलवर बोलताय, तो कोणाशी बोलतो काय माहिती नाही, आयटमची मुलं असेल.
ही माझी तिकीट तुम्हाला दाखवतो, ती बघा.
हो. आमची तिकीट आहे.
हे आली ट्रेन, आली ट्रेन, आली ट्रेन आली.
कुठे आहे? तर मित्रांनो, ट्रेन येते आता.
नाही नाही, अजून वेळ आहे.
हे बघ, सगळे गुल्ली आहे बघा.
सुरतचा अनगोली गावी.
ट्रेन आली आमची बघा.
एसी
हे बघा, हे बघा, ट्रेन आली आहे. तर हे बघा, सर्व पब्लिक खुश आहे आपला, सर्व पब्लिक खुश आहे.
एसी एसी थंडी लागणार एसी.
ओ! चला अक्कलकोट स्वामींचे दर्शन. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा, हा आमचा डबा आहे. सीट नाही याची. हे बघा बघा, हा झोपतोय पहिला. हे बघा, सर्व झाले आहेत.
मी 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 चढतोय बाबा.
ही माझी सीट आहे इथे. अं, हे बघा बघा, चढतो बघा साहेब माकडावानी.
तिकडे
हा तर
एसी थंडी लागणार आता बेटा.
आता हे मी झोपणार आता. डायरेक्ट तुम्हाला गेल्यानंतर भेटू तुम्हाला. मित्रांनो, आता आम्ही आलो सोलापूरला. तर हे बघा, सर्व बॅगे वगैरे काढले आपल्या भावाने. ते सर झोप बस आली.
हा
मी पण मित्र खूप खूप बेकार झोपलो.
तर मी तर झोपलोच नाही.
हा भाई, हा हा
मी नाही झोपलो, मी नाही झोपलो, अजिबात नाही.
ह्याला स्टेशन अडवलं, पैसे घेतले याच्याकडसून.
टीसीने मस्त मारली, मस्त मारली. मी बेकार झोपलो.
याच्यामुळे याच्यामुळे स्टेशन पैसे घेतले. साला.
तिथे गरमी होती, इथे थंडी आहे.
हे बघा, बाहेर यूज तुम्ही बघू शकता कसं आहे, खतरनाक आहे. हे बघा, थांबली आपल्या सिग्नलला ट्रेन थांबली आहे.
त्यामुळे खतरनाक दिसत पूर्ण आहे. तर मित्रांनो ट्रेन आमची स्टार्ट झाली. हे बघा आता एकदम खूपच जवळ यायला. थंडी आहे खूप. थंडी नाही थोडी पण
थंडी लागते वाटतं.
पब्लिक. थंडी ला- ए, थंडी लागते का आता?
गुलाबी थंडी, गुलाबी थंडी,
गावकर थंडी लागते का तुला? तुला काय भाई?
गुलाबी थंडी मला तर अजिबात लागत नाही.
तुला बी थंडी. तर उतरला सोलापूरला, आपलं सर्व फॅमिली पण उतरली आपली हे बघा सर्व बॅगेत सांभाळतो आपल्या.
आमची पूर्ण फॅमिली अजून अजून चार जण पुढे, अजून चार जण, अजून चार पुढे आपले
हे बघा तो पूर्ण बॅगेत सांभाळतो आपल्या <laughs> भाई आपल्या.
अजून
अजून काय, अजून चार जण आपले पुढे आहेत, काका काकी आणि दोन भाऊ आहेत आपले पुढे आहेत.
आणि आमचा एक गडी पुढे येतो.
तर आम्ही त्या तिथे गेल्यावर तुम्हाला भेटतो. तर आता हे बघा आले आहेत आपले भाई, भाई लोक सर्व आले आहेत, काका पण काकी आले आहेत. तर ते गारटला एसी मध्ये, एसी मध्ये हा गारटला, खूप गारटला.
एसी मध्ये जाम गारटलो बाबा. एक तर इथं थंडी बाहेर आणि त्यात एसी.
थंडी नाही रे, थोडीच आहे थंडी.
नाही नाही, जाम गारटलो रे.
जाम थंडी, ए, जाम थंडी,
क्राऊड क्राऊड बघा तुम्ही.
जाम मजा मजा.
हा बोललो तो सांगतोय थंडी खूप आहे.
एसी बाबा, एसी थंडी.
एक्स्ट्रा एसी ची गरजच नाही.
घाण वाटते कडक पापड.
थंडी होती का खूप? थंडी थंडी खूप होती का काका?
थंडी नाही एसी.
थंडी होती काका म्हणतात खूप थंडी होती एसी.
नाही हो झोप.
दीपेश थंडी काय लागली माझ्या मते. आहे बघा असला चलतो बघ असा. ए प्राय पोचे का पोचे
एसी मध्ये गार ना रे.
एसी थंडी होती खूप.
मग पण झोपायला मस्त रे, भारी आहे.
पप्पू आल्यापासून झोपून
मी झोपून होतो भाई, मी तर भाई लास्ट टू एंड वरून झोपून होता भाई. आम्ही कॉफी पितोय, तर बघा कॉफी पितोय. ए तुझी कॉफी कुठे आहे?
हा
कॉफी
हे काय पितोय?
कॉफी पितायत ना, हे काय
भाई तुझी कॉफी कुठे आहे? येते ना. काका काका
काका थंडी लागते की नाही?
काका थंडी लागते आम्हाला.
अजिबात नाही थंडी.
एक नंबर कॉफी आहे. चाय पित चाललोय. हे बघा सर्व चहा पित आहेत सर्व भाऊ लोक. आपली कॉफी पितोय, कॉफी.
आता तिकीट आपली तिकीटच नाही याची एकट्याची.
आता आमचे तिकीटच नाही मित्रांनो. हे बघा सीन आहे, गावकडचे फक्त तिकीट आहे, आमचे तिकीटच नाही.
तिकीट आहे यांच्याकडे, कोणाकडे तिकीटच नाही.
आता आम्ही असेच घुसणार आहे. तर चला मित्रांनो डायरेक्ट भेटू आपण ट्रेन आल्यावर.
माझी तर तिकीटच नाही, मी असंच जाणार आहे, फक्त बघा तुम्ही.
चला तर मित्रांनो दुसरी ट्रेन आली आहे आपली. तरी बघा चढायचा झप्पा झप आहे आपण, गर्दी खूप आहे. ट्रेन आली आहे. तर एक सीन झाला तिथे, आमचे तिकीट नाही मित्रांनो, तर टीसीने अडवलं तर पैसे द्यावे लागणार सर्वांना. तर दीपेश बघा तो आपला कशी बाई पाय एकदा जागा बघ कशी लागली एकट्याला. फायनली आम्ही अक्कलकोटला आलो आहे. आलो आहे ना भाई?
आलो आलो.
आलो आहे. तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर तुम्हाला दाखवतो पूर्णपणे, तुम्हाला खोटं वाटत असेल तर. असं आहे ना. तर बघा फायनली मी अक्कलकोट इथे आलोय स्टेशनला. हे बघा आपले पब्लिक लोक आहेत, हे बघा सर्व.
रिक्षाची वाट बघतोय आम्ही.
काय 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 रिक्षा
आता रिक्षाची वाट बघतोय. तिथून काहीतरी दहा पंधरा किलोमीटर आहे.
इथून
रिक्षा रिक्षा आता पंधरा पंधरा किलोमीटर.
शेअरिंग शेअरिंग
किती आहे ना याच्यामध्ये?
आम्ही चेंबून बसलोय सगळ्या, चेंबून चेंबून बसलोय.
काय ते बघा आम्ही पाठी बसलोय.
मी बघा रिक्षा रिक्षा एक साईडला झुकणार आहे, रिक्षा एक साईडला झुकणार आहे.
जागा किती लागली ती बघा तुम्ही फक्त.
तिन्ही माणसं वजनदार तिकडे आहेत.
काका तो भाई आपला आहे राऊत.
राऊत राऊत
हा राऊत
सगळ्यात सगळ्यात मोठा बॅलन्स होईल.
दाखव ना. हा
अशी व्हिडिओ काढ.
तर बघू शकता इथे बॅलन्स कसं झालंय.
काका बिका सर्व बसले आहेत.
जादू रामनगरचा जादू.
पाठी चार मध्ये चार.
आणि मी एक
फायनली आम्ही आलो इथे. आलो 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 ना. हे बघा
फायनली गर्दी आहे, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
खूप गर्दी आहे. तर आता आम्ही फ्रेश वगैरे झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट भेटतो आम्ही.
आणि आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे आणि अं, बघू शकता गर्दी.
खूप गर्दी आहे. आणि फायनली पोहोचलो. आमचं सर्व तयारी वगैरे झाली आहे. तर न्यू कपडे घातले आपण, ड्रेसिंग बघू शकतो भाई आपण. तर सर्वांनी आता आंघोळ वगैरे केली, सर्व फ्रेश झाले, आता सर्व आले आहेत. तर बघा ते तिथे आपले तीन मेंबर आहेत. इथे आपण आपण इथे पाच जण आहे आणि ते तीन म्हणजे आठ जण आहे. सर्व फ्रेश वगैरे झालो, आता आलोय आम्ही. तर सर्व भावी लोक आहेत आपले. बघा हे गावड्या ये तन्मय आहे. हो का काका फ्रेश झाला ना तुम्ही? ओके मध्ये फ्रेश झाला ना? ते पैसे किती घेतले रे ते कशा रूमचे? सातशे रुपये. सातशे रुपये रूमचे घेतले. किती? सातशे रुपये रूमचे घेतले आहेत. सर्व आम्ही फ्रेश वगैरे झालो, मस्त आहेत. खोली पण मस्त होती, तर आम्ही दाखवू शकले ना तुम्हाला खोली, नाही दाखवू शकत. हे बघा सर्व चालल्यात भावी का आपल्या. ए दीपेश थांब ना, येतोय ना.
कर या साईडला कर. आज तुम्हाला आम्ही घडवणार आहे स्वामींचं दर्शन.
तर चला
तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घेणार आहात. बोला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मित्रांनो आम्ही ना आता नाश्त्याची ऑर्डर मागितले. तर दीपेश भाऊ बोले काय काय मागितले ते. काय मागितले
सहा मसाला डोसा, एक मेंदूवडा आणि एक खास माणसाचा साबुदाणा वडा.
काका? हसा ना जरा, स्माइल द्या ना, गोड स्माइल. हे बघा हे बकासूर सर्व.
का करतो बकासूर आहे का? हा एक नंबर बकासूर, बाजूला दोन नंबर तो तो राऊत भाई आपण तीन नंबर, हा चार नंबर. हा तर सर्वात महा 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 आहे.
डेंजर खतरो के खिलाडी.
लेंजर्ड खतरो के खिलाडी. स्पॉन्सर, हे स्पॉन्सर कोण आहे?
आला आला स्पेशल माणसाचा स्पेशल वडा, सफेद, एकदम सफेद.
आ आला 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 सफेद. ए स्पॉन्सर कोण आहे? स्पॉन्सर दीपेश स्पॉन्सर आहे?
आपला वडा आपला पाव.
नाही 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 स्पॉन्सर दीपेश स्पॉन्सर आहेत.
चालू करा, चालू करा.
तुम्ही चालू करा का दणकापुरी.
काकाने कस्टमर काय केलाय, असंच खायचं.
मित्रांनो दीपेश खायला लागलाय. हा बघा बकासूर आलाय आलाय आयला खूप बकासूर आहे. ए दाखव ना कसा खातोय. हो ए चांगला लागतो का? ए चांगली आहे का टेस्ट? चांगली आहे का टेस्ट?
उत्तम.
अतिउत्तम आहे. काका तुमची कशी आहे? मला तर आलाय बाजूला आहे, अजून सर्वच यायचे आहे त्यामुळे मी थांबलो आहे. तर डिश बघू शकता तुम्ही फायनली. काही लोकांचे सर सर्व आलाय. गावकर तुझं आलाय ना? हबो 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 अजून हबो हबो ए हबो बकासूर आहे हा बकासूर. <laughs> हा हा दुसरा बकासूर महा ऋषी कसा आहे? कसा आहे? छान आहे, नंबर वन आहे भाई. त्यांचा यायचे आहे आता माझं मी चालू करतोय खायला. तुम्हाला मी टेस्ट पण सांगतो कशी लागली आहे. चला तर मित्रांनो टेस्ट बघतो कशी लागली आहे. एक नंबर आहे टेस्ट. तर तुम्ही पण या इथे खायला. हा बघ कशी टेस्ट आहे, चांगली आहे.
एक नंबर. छान आहे बा आता. आमचा
हॉटेलचं नाव नेहा उडपी, नेहा उडपी.
बोल ना पाहिजे त्याला.
अरे अभी चालू हुआ, हाँ अभी ऍक्टिंग करो.
नाश्ता वगैरे सर्व झालाय. तर बघा सगळ्यांचा नाश्ता आलाय. तर झाला नाश्ता कसा होता?
सगळ्यात जास्त कोणी चेपलं असेल तर कोणी चेपलं बघा आता दीदी चेपायला गेलाय.
दीपेश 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 होतो बघा. बकासूर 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 आहे, खूप मोठा बकासूर आहे. आवरा बक्का एवढा हा.
एकटाच खातो. हे बकासूर आपल्या गोट्यात पाहिजे. हो जा घेऊन ये जा त्याला.
तर चला मित्र आपण डायरेक्ट तुम्हाला आता दर्शन घ्यायला इथेच भेटू आपण. चला मित्रांनो आम्ही जातोय आता आतमध्ये. हे बघा. तर मित्रांनो आज आतमधला परिसर तुम्ही बघू शकता.
हे बघ
तर मला बाहेरचा परिसर म्हणजे आतमधला फोटो काढता आला नाही, कारण
असा
गाभाऱ्या जवळचा फोटो नाही
तिथे काबार आहे, फोटो देत नाही तिथून.
गाभाऱ्या जवळचा फोटो काढायला.
अजिबात देत. हा हा आतमधला परिसर एकदम मस्त वाटतं आतमध्ये आला, एकदम फिलिंग म्हणजे एकदम फिलिंग मस्त येते.
मधला परिसर. सगळे भाविक बसले आहेत.
हे बघा सर्व
रुद्राक्षामध्ये ती प्रतिकृती बनव.
हे बघा, तिथे आपण तुम्हाला जाऊन दाखवतो नंतर. मूर्ती आहे स्वामींची. तर मित्रांनो, दीपेश आता बोलतोय कसं वाटलं कसं नाही ते. दीपेश बोल.
मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहे स्वामी समर्थ मठ वटवृक्ष मंदिर या ठिकाणी आलेलो आहे, अ, अक्कलकोट. अ, म- स्वामी इथे वटवृक्ष मठामध्ये त्यांचं स्थान होते, हे ते मंदिर आहे आणि मेन समाधी मंदिर दुसरीकडे आहे. तर ते आपण जाणार आहोत. सध्या हा वटवृक्ष मंदिराचा परिसर तुम्ही बघून घ्या.
इथे बसताय थोडा वेळ, बसू नाही गे जाऊ आहे पण थोडा बसू ना घ्या.
आवाज बारीक गेला.
स्वामींच्या इथे बसू ना घे ना.
ए ऋषी, हे नावावर सुरू कर.
रक्ष म्हणजे प्रतिकृती म्हणजे स्वामींचे बनवलेलं आहे, तर तुम्ही मित्रांनो बघू शकता. तर भाई लोकांचा आपला फोटोशूट चालू आहे बघा, फोटोशूट चालू आहे. ए दीपेश फोटो काढ. फॅमिली बघा, फोटोशूट चालू आहे सर्वांचा आपल्या. फोटो नाही काढायचा आहे मी. चालू आहे आपल्या. ए काय घेतलं रे?
दोन प्रकारचे पेढे घेतले, एक जास्त स्वीट, एक ज- कमी स्वीट.
हा ओके. काकी काय कापूर घेते?
दोन घेतले.
हे बघा, खरेदी चालू आहे आपल्या भावांचं.
हे काही पाहिजे नाही, घ्यायच्या नाही.
हा
हे एक मी घेतला डबा, डबा घेतला मिठाई.
काय ते काय ते गावकर तू काय घेतलं? हे गावकर तू घेतलं काय?
अजून काय नाही, जे मनात आहे ते भेटतच नाही.
ए काय ए तर आता पेरू खातोय आम्ही.
चेक करून बघ.
हे बघा, हे पेरू कसं आहे?
अतिउत्तम.
हे पेरू कसं आहे? एक नंबर, एक नंबर पेरू आहे. मला पण खूप आवडला.
तरी पाहू शकता लता दिदींनी आपल्या रथ आशीर्वाद ने गाड्या समर्पित केल्या स्वामींच्या चरणी. आणि इथे बघू शकता या साईडला संस्थान आहे स्वामींच्या. इथे रहिवाशांना सगळ्यांना राहायची सोय जी आहे.
इ- इथेच ना
परत हा इथे आणि आता जेवणाची लाईन इथे चालू होईल थोड्या वेळाने.
महाप्रसाद पण चालू होणार आहे आता थोड्याच वेळाने.
महाप्रसाद हा हे बघ ही साईड, या साईडला जेवण
हे बघा, या ही साईडने महाप्रसाद चालू होणार आहे पावणे अकरा वाजता ना.
आता पावणे अकरा वाजता. आता वाजले किती? सव्वा अकरा, साडे अकरा.
ते बघा,
तर त्यासाठी महाप्रसाद करायसाठी महाप्रसाद करायसाठीच आम्ही इथे आलो आता.
इथे आलो आता महाप्रसाद करायसाठी. आम्ही सर्व मित्र वगैरे यायचे अजून. तर
मूर्ती मेन तिथे मोठी उभी.
मोठी मूर्ती दाखवता.
तर चला तुम्हाला मूर्ती दाखवतो एक. ते सर्वात मोठी स्वामींची मूर्ती आहे, तुम्ही तुम्ही बघू शकता. ते बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. हे बघा, सर्व असा परिसर आहे. तर इथे स्वामी बसायचे ना त्या मंदिरामध्ये पण आलोय आम्ही. तर हे बघा, हे मंदिर आहे.
आतमध्ये फोटो वगैरे काढायला देत नाही, मग इथूनच काढतोय. बाहेरूनच बघा तुम्ही मित्रांनो.
मित्रांनो बघू शकता स्वामींचं मुख्य देवस्थान आहे. तसंच आपल्या डावी साईड डाव्या साईडला चोळप्पा महाराजांचा जो वाडा आहे तो आपण मालिकेत बघितला ते आहे.
चौथं मला मालिकामध्ये तुम्हाला कळेल नंतर. आतला परिसर तुम्ही बघू शकता, स्वामी सर्व मूर्ती आहेत लावलेली इथे.
आणि चोळप्पा महाराजांचा फोटो तिथे बाजूला हे बघा, चोळप्पा महाराजांचा फोटो आहे. हे स्वामींचे परम भक्त.
इथून चोळप्पा महाराजांचं घर आहे इथून बघा, चोळप्पा निवास.
तसेच पाहू शकता मित्रांनो स्वामींची विष्णुरूपी प्रतिमा समोर.
विष्णू
तर आतमधला परिसर तुम्ही पाहू शकता.
आज मला परिसर तुम्ही बघू शकता. ही विहीर आहे स्वामींची. तर आता आम्ही निघालो आहे, तर स्वामींच्या मंदिरामधून निघालो आता. आता आम्ही कुठे आहे रे?
आता आमचं कुलदैवत तुळजाभवानी अंबामाता तुळजापूरला चाललो आहोत आम्ही.
तुळजापूर. तर मित्र आम्ही तिथे गेल्यास डायरेक्ट भेटतो. तर तुळजा मंदिर येथे आलोय. तर हे बघा समोरच आहे. काकी उटी बिटी घेते,
इकडे ये मित्रा, मम्मी बोलते तुझी.
बोलतोय सर्व सर्व.
चला मित्रांनो, आपण आता मंदिरात दर्शन घ्यायला जाऊया.
काकी उटी घेते, काका काकी. हो का? आता मंदिरात दर्शन घ्यायला जाऊया आपण. मंदिरात मोबाईल अलाउड आहे की नाही ते मला पण माहिती नाही. दीपेश, मोबाईल अलाउड आहे का?
मोबाईल अलाउड आहे पण बाहेर काढून देत नाही, प्रॉब्लेम आहे.
तर बघू आपण काय होतंय. तर फायनली आलोय मी इथे. तर प्रवेशद्वार आहे बघा, सर्व गेलेत आपले. तर आता मी पण जातोय. लवकर कसं वाटतं आतमध्ये गेल्यावर?
आता बघू आपण आतमध्ये जाऊनच बघू आपल्याला दर्शन कधी भेटते आणि कधी आपल्याला दर्शन भेटते.
बरे बाबा, मी इथे आलोय बघा. व्हिडिओ काढायला देत नाही पण मी काढतोय. हे बघा आतमधला भाग पूर्ण. तर तुम्हाला भेटू आतमध्ये गेल्यावरच. बघू फोटो काढायला देतात की नाही व्हिडिओ वगैरे. तर बघा आलोय आम्ही प्रवेशद्वार.
तुम्ही आणलेलं ते देवीला अर्पण होत आहे, नैवेद्य वगैरे.
फोटो वगैरे भरते बघा इथे.
गणपतीला ते नाही करायचं,
सिद्धिविनायकचं मंदिर आहे.
सिद्धिविनायक मंदिर आहे बघा.
येता येता घेऊन येता येता करू ना.
मित्रांनो गर्दी पण खूप आहे, बघू शकता तुम्ही. बघा गर्दी खूपच आहे. आमचे आपलेच पोर आहे सर्व. गर्दी खूप आहे. नाही गर्दी खूप, गर्दी नाही जास्त.
यार गर्दी एवढी नाहीये पण बघू.
जास्त. आहो दीपेश पाटून येतोय, दीपेश पाटून येतोय.
तर डायरेक्ट आपण आतमध्ये गेले वाटत नाही आतमध्ये व्हिडिओ काढायला येतील, पण भेटू बघू.
दोन हात का असं
चल ना इथे हे बघा जत्रा भरते इथे, दर गुरुवारी जत्रा भरते इथे. तर भाई एक्सपिरियन्स कसा वाटला तुला ज- मंदिराचा?
मंदिर आता खूप अं, चांगला होता. आमचं दर्शन वेळेवर झालं, गर्दी नव्हती त्यामुळे.
गर्दी नव्हती मेन गोष्ट ही, गुरुवार असून पण.
आणि आणि आम्ही मार्केटमध्ये गदा.
मार्केटमध्ये आम्ही हे घेतलं, जत्रेमध्ये हे घेतलं, गदा घेतली, परत हाता हातामध्ये पण आहे याच्या.
आणि हातामध्ये पण आहे बघा.
हे पण घेतले, गडा पण घेतले.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर तुम्ही बघू शकता क्राऊड पण इथे खूप आहे.
तुळजाभवानी मंदिरात आलोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
काका कुठे आहे?
काका दिसले, काका दिसले.
काका
पिशवी भरले, पिशवी भरले.
काका काकाने काय घेतलं काय माहिती नाही. का काय काय घेतलं तुम्ही?
कंदी पेढे एक नंबर आहे तिकडे, कंदी पेढे एक नंबर.
पेढे
एक नंबर, तुम्ही पण या खायला.
गुलाल प्रसादी घेतली देवाची, देवीची, बरंच काही ना काही घेतलं, देवीच्या मूर्त्या घेतल्या.
हा काकी कुठे आहे?
काय ते
हे बघा आता आम्ही चाललोय सोलापूरला. तर आपलं दर्शन वगैरे सर्व झालंय. तर एक नंबर मंदिर आहे, प्रसादी पण घेतली आहे ना.
बघा मित्रांनो, प्रसादी घेतलेली आहे,
कुठली अरे?
कंदी पेढा.
कंदी पेढा आहे. आम्ही कुठला घेतला? अं, मावा पेढा घेतलाय. तर बघा सर्व आपले फॅमिली लोक चालले आहेत. हे बघा सर्व चालले आहेत. तर डायरेक्ट आपण तुम्हाला आता स्टेशनला गेल्यानंतरच भेटूया. तर आलो तर आम्ही आलो सोलापूर स्टेशनला आहे. तर हे बघा स्टेशन खूप भारी आहे. सर्व बॅग वगैरे घेऊन जात आहेत. स्टेशन भारी आहे ना की
हो मस्त छान. आणि आमचा प्रवास पण छान झाला.
गावकर आपला प्रवास पण छान झाला आहे.
दर्शन दर्शन पण
काका स्टेशन खूप मस्त आहे ना?
स्टेशन पण छान आहे, प्रवास चांगला झाला, दर्शन पण एकदम फर्स्ट
हा
छान झालं आणि आमची सगळी मनोकामना पूर्ण आली देवा तुळजापूरची भवानी माता आई स्वामींची.
क्लास एकदम भेटलं दर्शन. समर्थांकडे पण दर्शन चांगलं झालं आणि तुळजा भवानीकडे पण दर्शन आमचं
हो मस्त आम्ही
तर पूर्ण एक नंबर झाला आपलं सर्व आहे.
चांगलं झालं.
तर तुम्हाला आतमधून पण दाखवतो स्टेशन कसं आहे ते.
छान एकदम मस्त. देवाने परत आणला का पुढच्या वर्षी परत येणार
पुढच्या वर्षी आम्ही परत येणार आहे.
आपण केलं.
आतमधून स्टेशन बघा एकदम खूप म्हणजे खूप छान आहे. हा बघा मित्र बसायला पण जागा एक नंबर केली आहे. पूर्ण एअरपोर्ट सारखं आहे.
चला मित्रांनो, आपला दिवस इथेच संपतोय आजचा. पुन्हा कधीतरी भेटू.
तर आता ना आपल्यासोबत एक सीन झालाय. तर ट्रेन ना खूपच लेट झाले. किती लेट झाले रे दादा?
एक तास सत्तावन्न मिनिटं लेट चालली आहे.
एक तास लेट झाले ना? किती?
सत्तावन्न मिनिटं.
सत्तावन्न मिनिटं लेट ट्रेन झाली, म्हणजे एक एक तास पकडा तुम्ही. तर बघू आता किती वाजता निघेल ट्रेन आणि किती वाजता नाही. तर आम्ही इथे टाइमपास करतोय.
मग जेवायचं पण आहे.
इथे बघा सर्व टाइमपास, एकदम शांत ठिकाण आहे सोलापूर.
भूक लागायला लागली रे.
बगळे होते बघ, बगळे झाडावर.
हा ते बघा तिथे अरे बगळे वगैरे आहेत दिसतात ते बघा.
भूक लागायला लागली आता. बगळा बिर्याणी,
आणि थोड्या वेळाने आम्ही जेवायला पण जाणार.
आता आम्ही थोड्या वेळाने जेवा जेवायला पण जाणार आहे.
बगळा बिर्याणी.
सर्व भुकेले आहेत. हा बकासूर आहे.
हा खूप जेवणार आहे.
जेवणार ऋषी?
याच्यापेक्षा अजून एक आहे,
कोण?
आता ते
दीपेश.
तो आता मिस्टर इंडिया झाला त्याचा.
त्याला आम्ही ठेवला तिथे, तिथे ठेवले आहेत. नंतर आम्ही जाऊया ताव मारला भाई, पटकन येतो जिमला.
त्याची आता कोळंबी झाली, अशी कोळंबी झाली आहे त्याची.
कोळंबी आला.
आणि आम्ही सांगतो, तुम्हाला सांगतो, हा आहे ना माणूस,
आम्ही सर्वजण आता असं
हा
जमानचं पक्का आहे.
सर्व डेंजर जबान.
तुम्हाला वाटत असेल इथे गदा.
बघ इथे इथे जरा.
जय श्रीराम, राम राम.
गदा.
जय श्रीराम. तर आता आम्ही घरी जातोय. तर ब्लॉग इथेच एंड करतो. तर मित्रांनो बाय बाय.